खंडणीच्या प्रकारे प्रकरणातील आरोपी राजेश काळे हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. याचा शोध घेण्यात येत होतो पोलिसांकडून. आज गुन्हे शाखेच्या पथकानं आपल्याकडे राजेश काळेला सुपूर्द केलाय. काय बोलाल या बाबतीत, या प्रकरणाबाबतीत काय सांगा?
बरोबर आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक सोळाशे पाच ऑब्लिक दोन हजार वीस, कलम तीनशे त्रेपन्न, तीनशे पंच्याऐंशी, दोनशे चौऱ्याण्णव, पाचशे चार, पाचशे सहा आमच्याकडे दाखल आहे. एकोणतीस बारा दोन हजार वीसला गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील आरोपी राजेश काळे, उपमहापौर सोलापूर यांना आज गुन्हे शाखा सोलापूर यांनी अटक करून यांनी यांनी ताब्यात घेऊन आमच्याकडे सुपूर्द केलेलं आहे.
नेमकं अटक कुठं करण्यात आलं आहे उपमहापौर राजेश काळेला?
अजून काही कल्पना नाही, ते आम्हाला रिपोर्ट देत आहेत. आता अजून रिपोर्ट दिलेला नाही त्यांनी.
हां, यापुढे आता आपली कारवाई चालू होणार.
हो, आमची आता कारवाई सुरू होईल. गुन्ह्यातली इतर जी काही राहिलेली अटकेची कारवाई आणि गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आरोपीकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय स्कॉर्पिओ
मुद्देमाल नाही, ती त्यांची स्वतःचीच गाडी आहे, पण ती त्यांनी गुन्ह्याच्या ते त्या गाडीतच होते, त्याच्यामुळे मग ती आम्ही जप्त करू.
गुन्ह्यात वापरले होते.
अजून काही केलेली नाही आपण, पण करू शकतो.